हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज मला तुम्हाला सांगायचं आहे की आज आपली यूट्यूबची फॅमिली 25,000ची झालेली आहे. सर्वात आधी मला तुमचा आभार मानायचं आहे की तुमच्यामुळे आज माझी 25,000ची फॅमिली झाली आणि तुमचा खूप छान सपोर्ट मला मिळतो आहे. त्याच्यामुळे मी असंच काम करत राहील आणि तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ बनवत राहील. तर आज ना नेमकं काय झालं सांगू का, 25,000 तर माझे पूर्ण झालेत, पण माझ्या फोनमधला ना जितकं मी शूट केलेलं होतं ना तर तो डेटा पूर्णपणे उडाला. तोच नाही तर फोनमधला पूर्ण डेटा उडून गेला. कारण का काय झालं, स्टोरेज पूर्णपणे फुल झाला होता आणि नको पाहिजे असलेले व्हिडिओ डिलीट करूनसुद्धा मला ना स्टोरेज पूर्ण भरलेलाच दिसत होता. म्हणून मी बिनमध्ये गेले, एक ऑप्शन असतो, तर बिनमधूनसुद्धा मी तिथले व्हिडिओ डिलीट करून टाकले. जे आपण डिलीट केलेले असतात ना तर ते बिनमध्ये जातात आणि तिथूनसुद्धा ते उडवल्यानंतर तरीसुद्धा फुल दिसत होता स्टोरेज. म्हणून आणखी एक ऑप्शन होता, तर तो क्लिक केल्यानंतर ना माझ्या फोनमधला पूर्ण डेटा उडून गेला आणि काय शूट करायचं, व्हिडिओ काय बनवायचा हा मला प्रश्न पडला होता. दिवसभर माझा ना असाच गेला आणि नंतर आता संध्याकाळचा टाईम इथे झाला आहे, तर संध्याकाळचं म्हटलं थोडंसं शूट करू. आता रुद्राला ना भूक लागली होती संध्याकाळच्या टायमाला, म्हणून ब्रेड होते घरामध्ये, तर तिला ना सॉस केचप काहीही लावून दिलं ना तरी चालतं. तर आता मी इथे पेरी पेरी मसाला थोडासा लावला आणि मेयोनीज लावून तिला मी ब्रेड गरम करते. तर रुद्राच्या पप्पांचा अचानक फोन आला की चल जायचं आज बाहेर जेवायला, थोडीशी पार्टी आपण करूया. आणि अचानक काही प्लॅन नव्हता आमचा, लगेच कपडे घालायला लावले, कारण का गाडीसुद्धा त्यांनी पाठवून दिली होती, गाडीसुद्धा बाहेर येऊन थांबली होती. सात्विक झोपला होता, तर आम्ही पटकन कपडे घातले आणि जे गरम केलेले ब्रेड होते ना तर रुद्राने एक खाल्ला, मी एक खाल्ला आणि आम्ही निघालो. बाकी काही तयारी नाही, सात्विकला तसाच उचलला आणि घेतला. फक्त छोट्या बॅगमध्ये 2 पॅन्टी घेतल्या, डायपर घेतलं आणि 2 टी शर्ट घेतले आणि आम्ही निघालो, रिक्षात जाऊन बसलो. तर पूर्णपणे काळोख झाला होता, कारण का संध्याकाळ 7:30 वाजले होते. देवाबत्ती वगैरे मी लावली होती, घरातली बाकीची सगळी कामं झाली होती, फक्त निवांत होते की काय करायचं, काय शूट करायचं. डेटा तर पूर्णपणे माझा फोनमधला उडून गेला आहे, तर त्याच टेन्शनमध्ये होते. पण नाही, आता शूट केला आणि म्हटलं आजचा व्हिडिओ बनवायचा. आणि आज आम्ही ना हॉटेलमध्ये आलो आहे. मी मागच्या वेळेस ना ज्या हॉटेलमध्ये आली होती तेव्हा पण मी शूट केलं होतं ह्या हॉटेलमध्ये, नैवेद्य म्हणून हॉटेल आहे इथे, खूप छान आहे, व्हेज आहे, प्युअर व्हेज. तर आम्ही तिथेच येतो, तिथेच म्हणजे ही दुसरीच वेळ आहे, सारखं कधी आलो नाही.
तर आता आम्ही आतमध्ये आलो आणि फुल गर्दी आहे, म्हणजे पूर्ण पॅक आहे. बड्डेचं celebration चालू आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे दोघांचे वेगवेगळे आहे, परत इतर लोकं बसलेत आणि आम्हाला असे सीट पाहिजे होती बसायला. टेबल असा पाहिजे होता की बाळालासुद्धा ठेवता येईल, झोपवता येईल आणि आम्ही कम्फर्टेबल बसू. तर तसे सीटच नव्हती, कारण का जी होती ना तर तिथे त्या लोकांनी बुक करून ठेवलेली बड्डेचं celebration करण्यासाठी. मग आम्ही तिथल्या मॅनेजरला रिक्वेस्ट केली की आम्हाला बसायला व्यवस्थित सीट पाहिजे, कारण का लहान बाळ आहे आणि एकतर एवढ्या माणसांमध्ये जर बाळ रडायला लागलं तर त्याला आपण फिडिंग नाही करू शकत. म्हणून त्या मॅनेजरने ना आम्हाला आतल्या साईडला दिलं बसायला, जिथे VIP लोकं बसतात ना तिथे. आणि आम्ही तिथे येऊन बसलो. कम्फर्टेबल होतं, पण बाहेरची सगळी लोकं आमच्याकडे बघत होते, कारण का आमच्यावरून वाटत नव्हतं की आम्ही VIP आहोत म्हणून. त्यांना कोण सांगणार की आम्ही मिडल क्लास फॅमिलीतून बिलॉंग करतो. पण असो, त्यांना काय वाटलं असेल ते वाटलं असेल, पण आम्ही एक छान अनुभव घेतला. बाळसुद्धा कम्फर्टेबल होतं, आम्हीसुद्धा कम्फर्टेबल होतो, व्यवस्थित खाता आलं आणि छान अशी आम्ही छोटीशी पार्टी सेलिब्रेट केली. फक्त जेवणासाठी आम्ही बाहेर आलो होतो, केक वगैरे काही घेतला नाही, कारण का रुद्रालासुद्धा केक आवडत नाही, त्याच्यामुळे आम्ही फक्त डिनर केला आणि तिथून निघालो. मला असं वाटतं 1.5-2 तास आमचे गेले असतील, कारण का आपण ऑर्डर दिली की थोडा वेळ लागतो ते लोकं आणत तोपर्यंत. आणि बाहेरच्या साईडला तुम्ही पाहू शकता पूर्ण गर्दी आहे, फुल एकदम सीट फुल झालेत, इतकी गर्दी आहे. आणि सात्विक मजा करतोय, एन्जॉय करतोय. झोप त्याची उचलून जसं आम्ही घरातून घेतला ना, जो उठलाय ना तिथून असा जागाच आहे आणि छान खेळतोय. त्याला ACमध्ये बरं वाटलं, कारण का घरी इतकी गरमी होते, कूलरची हवासुद्धा थोडीशी गरमच असते आणि आता इथे त्याला खूप बरं वाटलं आहे. तर आता आमची ऑर्डर येते तोपर्यंत सात्विक खेळतोय, मी त्याला खेळवते. रुद्राचं चाललं आहे इकडे तिकडे. आणि मेन म्हणजे सांगू का, मला ना ॲब्रो करायच्या होत्या, नाहीतर आज मी ना प्लॅन केलाच नसता, पण मला ॲब्रो करायच्या होत्या म्हणून बाहेर यायचं होतं. तर आम्ही येतानाच ना तिथे पार्लर एक दिसलं होतं, तर तिथे मी पटकन ॲब्रो करून घेतला. 5-10 मिनटे गेले असतील आमचे. आणि नंतर मग आम्ही इथे हॉटेलला आलो. तर आता सुरुवातीला स्टार्टर मागवला आहे. तर आता रुद्राचे पप्पा आम्हाला देत आहेत, कारण का मी बाबूला घेतला आहे, त्याच्यामुळे त्याने आम्हाला सर्व केलं. पंजाबमध्ये ना पनीरचे आयटम छान भेटतात, पण आपल्यापेक्षा इतके टेस्टी नसतात, कारण का आपल्याकडे खूप छान भेटतं. फक्त इथे पनीर फ्रेश असतं, व्यवस्थित असतं. बाकी रोट्या तर इथे मैद्याची रोटी नाही भेटत, गव्हाची रोटी भेटते, ते एक छान आहे. आणि आता आम्ही मसाला पापड वगैरे घेतला, तो खाल्ला, पनीरची भाजी मागवली, रोट्या मागवल्यात. सुरुवातीला बस इतकंच, कारण का आम्ही स्टार्टर खाऊनच आमचं पोट भरलं होतं. त्याच्यामुळे डिनरमध्ये ना भाजी आणि रोटीच मागवली होती. मसाला पापडसुद्धा स्टार्टरच होता आणि मी बाळाला घेण्यामध्ये ना तो एकदम थंड होऊन गेला, त्याच्यामुळे तो इतका काही खास नव्हता लागत. पण असो, छान अशी छोटीशी पार्टी केली आणि हे सर्व तुमच्यामुळे शक्य होतं आहे बरं का, कारण का तुमच्यामुळे, तुमच्या छान सपोर्टमुळे आज आपली 25,000ची फॅमिली पूर्ण झाली आणि मला असंच काम करत राहायचं आहे आणि अशीच आपली मोठी फॅमिली बनवायची आहे.
तुमचा सपोर्ट माझ्यासोबत कायम राहू द्या. आणि आता आम्ही ना घरी निघालो आहे. आता इथे ना दुकानंसुद्धा बंद व्हायला लागलेत. सिटी तर आतमध्ये बंद झाले, कारण का आम्ही येताना आतूनच आलो होतो. फक्त हवेची जी दुकानं आहेत ना तर ती हॉटेल ती ऑन आहेत, बाकी सगळं बंद झालं. आणि सात्विक बाहेर मस्त गाड्या बघतोय. फिरायला खूप आवडतं, कारण का मी त्याचा चांगला अनुभव घेतला आहे. बाहेर त्याला काढला ना बिलकुल रडत नाही, मस्त खुश असतो. आणि आता आम्ही आल्यानंतर आराम केला, काही शूट केलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळचं शूट करते, कारण का रुद्राला स्कूलला जायचं होतं आणि तिच्या पप्पांना सकाळी पीटीला जायचं होतं. तर 5 वाजता आम्ही उठलो, त्याच्यानंतर ते पीटीला गेले आणि मी उठून गरम पाणी घेते, कारण का कालचं जेवण खूप झालं होतं, त्याच्यामुळे पहिलं गरम पाणी घेते. 2 ग्लास गरम पाणी प्यायले बाहेर बसून. बाहेर तुम्ही पाहू शकता अंधारच आहे, कारण का 5 वाजून 10-15 मिनटं झाले असतील. पाणी पिऊन झाल्यानंतर बाहेर गेले थोडंसं वॉक करायला. कधी जात नाही, आजच गेले, कारण का खूप मला रात्रीना जेवण झालेलं आणि मी नेहमी ठरवते की सकाळी लवकर उठायचं आणि चालायला जायचं. आता हे आर्मी कॅन्टमध्ये मी असल्यामुळे बाहेर पब्लिक तर रस्त्याने पळतच असतं. ह्या लोकांची PT BPT इतके इथे युनिट आहेत ना, खूप युनिट आहेत. वेगवेगळे लोकं रस्त्याने इकडे पळत असतात. आता त्यांची BPT PPT काही ना काहीतरी चालू असेल ह्या लोकांचं. आणि मी समोर ना बाहेरच्या साईडला, खालच्या साईडला खूप गवत आहे, त्याच्यामुळे तिकडे खाली मी काही उतरली नाही, बरांद्यामध्येच थोडीशी चालते आणि अर्धा तास इतके चालले असेल, कारण की टिफिनसुद्धा बनवायचा होता आणि टिफिनची तयारी तर मी काहीच केली नव्हती. तर म्हटलं काय बनवायचं काय बनवायचं, तर डोक्यामध्ये आयडिया आली की कांदा कट केला आणि त्याचा पराठा बनवून दिला. तुम्हाला पुढे मी दाखवतेच. आता इथे सकाळसुद्धा पूर्णपणे झाली, म्हणजे पूर्णपणे उजडलं आणि खूप पब्लिक रस्त्याने पळते, रोज पळत असतं. कारण का मी ना नेहमी उठल्यानंतर बाहेर बघते ना, तर आर्मी इलाक्यामध्ये ना तुम्हाला हे बघायला मिळेलच की रस्त्याने पूर्ण पब्लिक हे आर्मी लोकं पळत असतात. आता मी आले आतमध्ये घरामध्ये आणि टिफिनची तयारी. तर हे ते कांदा कट करून घेतला, पीठ मळलं मी, कणिक मळून ठेवले, कोथिंबीर घेतले थोडीशी. रुद्राला कधीतरी ना हा कांद्याचा पराठा आवडतो आणि मलासुद्धा आवडतो, चहासोबत ना छान लागतो. तर आता इथे कांदा उभा कट करून घेतला, एकदम पातळ कट करून घ्यायचा. आणि नेहमी लक्षात ठेवायचं, कांद्याचा पराठा बनवताना ना खूप आधी कांदा कट करून नाही ठेवायचं, सगळी तयारी करून घ्यायची आणि त्याच्यानंतर कांदा कट करायचा. आणि मसाले ना चपात्या 2 बनवून घ्यायच्या, त्याच्यानंतर कांद्यामध्ये सगळे मसाले टाकायचे. आता मी आधीच टाकले म्हणून मी पटापट चपात्या बनवून घेते, नाहीतर मसाले कांद्यामध्ये ॲड केले ना की पाणी सुटतं, त्याच्यामुळे 2 चपात्या आधी बनवून घ्यायच्या, कांदा कट करून घेतलेलाच असतो, सगळे मसाले घालायचे आणि ह्या चपातीवरती व्यवस्थित असा हा कांदा सेट करायचा मसाला लावलेला, आणि वरून दुसरी चपाती ठेवायची. परत हलक्या हाताने ना व्यवस्थित असं प्रेस करायचं, म्हणजे कांदा बाहेर यायला नको म्हणून, किंवा तुम्ही हलक्या हाताने लाटूसुद्धा शकता.
पण चपाती चिपकायला नको, नाहीतर मग चपाती चिपकली ना तर निघणारसुद्धा नाही. आणि ही प्रोसेस ना पटापट करायची, कारण का कांद्याला पाणी सुटतं हे मी मगाशीच तुम्हाला सांगितलं आहे. आणि जर बटाट्यासारखा पराठा जर बनवायचा असेल, म्हणजे आळू पराठा जर बनवायचा असेल ना, तर तसा हा नाही होत, पूर्णपणे लाटणा पोलपाटाला हे चिकटलं जातं. म्हणून 2 पोळ्या घेऊनच हा कांद्याचा पराठा बनवायचा आणि मस्त तूप लावून शेकवायचा. तर आता इथे मी छान शेकवते आणि एक जरी दिला ना तिला टिफिनला तरी तिचं पोट भरतं. टिफिनला एक पराठा देते, 2 पोळीचा एक पराठा झाला आहे, त्याच्यामुळे तिचं एका ह्याच्यातच पोट भरलं जातं. आणि त्याच्यासोबत मी टोमॅटो केचप देते. आता दुसरा बनवते कारण की खाऊन जाण्यासाठी तिला. आणि मी ती गेल्यानंतर आंघोळी वगैरे केली आणि माझ्या नाश्त्याची तयारी मी करते आता. रुद्राच्या पप्पाने आज काही खाल्लं नाही, कारण का त्यांचं रात्री पोट फुल झालं होतं. हॉटेलचं जेवण जेवून आलं ना की त्रास होतोच होतो. हजिना मोठा असतो आणि इतकी ताण लागते ना, रात्री इतका सोक पडत होता, सारखं उठून पाणी प्यावं लागत होतं. आता इथे ना मी हे सूर्यफुलाच्या बिया वरून लावलेत, कारण का घरामध्ये आणलेल्या होत्या आणि कोणी खात नाही, त्याच्यामुळे केसांसाठी नाही ह्या बिया भरपूर चांगल्या असतात. एकतर लाडू बनवून वगैरे तुम्ही खाऊ शकता किंवा अशाच जरी रोजच्या खाण्यामध्ये खाल्ल्या ना तरी चांगलं आहे. पण ना माझ्याकडून त्या खाल्ल्याच गेल्या नाहीत आणि त्या संपवायच्या, म्हणून आता मी ना असं काही ना काहीतरी वापर करून खाऊन टाकणार आहे. तर आता ह्या चपातीला लावलं, आतमध्ये कांद्याचा पराठा आहेच आणि वरून ह्या सूर्यफुलाच्या बिया. तर मस्त गरम गरम चहा केले. चहा माझी इतकी सहजासहजी काही सुटणार नाही आहे, त्याच्यामुळे सकाळची ना एक टाईम चहा मला लागतेच, कारण का सकाळी उठल्या उठल्या मला खायला लागतं, तर चहासोबतच लागतं. आणि ते पण सवय झाले, कारण का मी गरोदर राहिल्यापासून ना चहा जे घ्यायला लागले ना, आधी मी बंद केली होती. ज्यावेळेस मी रुद्रा झाल्यानंतर वजन कमी केलेलं ना त्यावेळेस माझी चहा पूर्णपणे बंद झालेली, पण परत आता चालू झाले. तर आता चहा घेतली आणि लागले घरातल्या कामाला. सकाळची जी घरातली कामं असतात ना तर ते पटापट आवरून घेते. आता इथे पहिले बेडशीट झाडून घेते आणि तीच बेडशीट टाकते, कारण का इथे ना आता 2-3 दिवस झालं पाऊस पडतोय, कपडे अजिबात सुकायला मागत नाहीत. काल तर माझे कपडे सुकलेच नव्हते, त्याच्यामुळे आज सकाळी उठून कालचे कपडे बाहेर नेऊन वाळत टाकलेत. आणि अजून धुवायचे कपडे तर बाकीच आहेत, ते धुतल्यानंतर परत ती वाळत टाकायला एकतर इथे जागा पण नसते आणि रोज दुपारचा पाऊस पडतो आणि तो काहीच उपयोगाचा नाही, कारण का तो पडल्यानंतर ना इतकी गरमी इथे होते, पाऊस पडून गेल्यानंतर कडक ऊन पडतं, त्याच्यामुळे आणखी जास्त हीट इथे तयार होते, त्याच्यामुळे असं वाटतं तो पाऊसच नको. आता इथली बेडशीट मी परत झाडून टाकले, चेंज काही केली नाही. आणि बाळ झोपले झोपले पण असा ना नाकावरती झोपतो, त्याला काय सवय लागली काय माहिती. आणि उशा लागतात त्याला झोपायला, उशा असेल ना तर एकदम मस्त त्या उशीवरती डोकं ठेवून झोपतो. आता नाकावरती झोपला आणि हलतोय, म्हणजे आता उठेल तो. आणि त्याच्या बाजूने ना सगळ्या घरातल्या उशा लावून ठेवलेत, कारण का आता तो सरपटायला सुद्धा लागला आणि ढोपरीसुद्धा जायला बघतोय, त्याच्यामुळे भीती वाटते. एकतर मी कामं करत बसते सकाळची इकडे तिकडे, तरी अधूनमधून ना मी त्याच्याकडे सारखे लक्ष देत असते. उठल्यानंतर तो पूर्णपणे फिरतच असतो.
तर आता कचरा वगैरे घरातून पूर्ण काढून घेते. अजून सात्विकलासुद्धा भरवलं नाही, तर त्याला बनवून ठेवलं आहे आणि मिक्सरला बारीक करून त्याला देईल. तर त्याचीसुद्धा रेसिपी ना काल मी शूट करून ठेवलेली तुम्हाला दाखवण्यासाठी, पण काल डेटा पूर्णपणे मोबाईलमधला गेला तर त्याच्यामध्ये ते सुद्धा गेलं. तर आता ही जेव्हा पावडर संपेल ना, जे काजू, बदाम, पिस्ता किंवा मखाणे, पोहे आणि ओट्स त्याची पावडर मी बनवले, ते तुपामध्ये छान भाजून घेतलं आणि मिक्सरला फिरवून घेतले. तर आता ही पावडर संपल्यानंतर परत ज्यावेळेस बनवेल ना त्यावेळेस मी तुम्हाला ती रेसिपी शेअर करेल. आता घरातून पूर्णपणे कचरा काढून घेतला, बेडशीट वगैरे बाहेर नेऊन वाळत टाकलेत आणि आता मशीन लावते. जे आमची रोजचे कपडे निघतात ना तर ती आता लावते आणि मग बाळाला भरवते, कारण का आता तो उठला आहे ना तर त्याला भरवते, नाहीतर मग तो रडत बसतो. आता त्याला काही फिडिंग करत नाही. ज्यावेळेस बाळाला भरवायच्या टायमाला ना मी फिडिंग नाही करत, नाहीतर मग तो खात नाही पूर्ण. आणि घरामध्ये ना बीट, गाजर आणि पंपकिन हे मी आणूनच ठेवते आणि खजूर रोज रात्री ना भिजत घालायला अजिबात विसरत नाही, कारण का ना ही जर नुसती पावडर त्याला खाऊ घातली ना तो बिलकुल तोंडातच घेत नाही, त्याला काहीच चव येत नाही. त्याच्यामुळे मग खजूर एक भिजत घातलेला असतो ना तर तो त्याच्यामध्ये शिजून मिक्सरला फिरून मी ते देते त्याला. आणि त्याचसोबत ना गाजर, बीट आणि पंपकिन देते. मध्ये नुसती पावडर ना गरम पाण्यामध्ये शिजून त्याला ते दिली ना तर 2 दिवस त्याने ना शी नव्हती केली. मग गाजर आणि बीट, पंपकिन हे मी रोज त्याला द्यायला लागले, तर आता व्यवस्थित रोजच्या रोज त्याची शी होते. त्याच्यामुळे लहान बाळाच्या खाण्यामध्ये ना गाजर, बीट आणि पंपकिन हा घ्यायचाच घ्यायचा, म्हणजे त्याचं पोट साफ होतं. आणि आता इथे ना तेच मी बारीक करते. का सांगू का बारीक करते, मॅश करून सुद्धा घेतला असतं, पण बीट आहे ना शिजत नाही, कितीही शिजवला तरी तो काही शिजत नाही. आणि मॅश करून घेतला तरी तो व्यवस्थित मॅश होत नाही, बीट तुकडे तुकडे राहतात. आणि बाळाला भरवताना एक एवढूसा जरी तुकडा आला ना तरी जितकं खाल्ले तितकं बाहेर काढेल. त्याच्यामुळे मी सगळं जे काही शिजवलेलं असतं ना तर ते मिक्सरला फिरून घेतेच घेते. परत गाळणीने, चहाच्या गाळणीने गाळते आणि एकदम सॉफ्ट अशी प्युरी तयार करते आणि ती बाळाला खाऊ घालते. तर हे ते तयार झाले. आणि ही जी पावडर मी बोलले होते ना मगाशी बनवलेली, तर ही काचेच्या कंटेनरमध्ये भरून ठेवले. आणि थोडी थोडीच बनवते मी, काही जास्त बनवत नाही, कारण का काजू, बदाम, अक्रोड ते असतं आणि कुबट नको व्हायला म्हणून. तर चला बाळाला भरून घेते आणि आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. धन्यवाद.